दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
या मोदी सरकारचं करायचं काय? या मोदी सरकारचं करायचं काय? मोदी
महाराष्ट्रभरात सर्वत्र राष्ट्रवादी काँग्रेस सरकार विरोधात आक्रमक दिसून येत आहे. वाढती महागाई लक्षात घेता संपूर्ण महाराष्ट्रात राष्ट्रवादी काँग्रेस सरकार विरोधात आंदोलन करत आहे. याच पार्श्वभूमीवर Nashik शहरात देखील राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे सरकारचा निषेध म्हणून आंदोलन करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय येथे एकत्र जमून राष्ट्रवादी काँग्रेसतर्फे हे आंदोलन करण्यात आले असून यावेळी मोठ्या प्रमाणात घोषणाबाजीही करण्यात आली आहे.
वीज दरवाढीवर ईडी पेतू, ईडी पेतू, महंगाई पर, महंगाई पर, महागाई.
यावेळी तालुका स्तरावर MIDCची स्थापना करण्यात आली. राज्यात अधिकाधिक गुंतवणूक आणून रोजगार निर्मिती करण्याचे धोरण तयार करावे, राज्यात युवा आयोगाची स्थापना करण्यात यावी, सर्वांना पुरेशी आणि सक्षम आरोग्य व्यवस्था निर्माण करण्यात यावी, यासारख्या अनेक मागण्या करण्यात आल्या.
या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून सर्वीकडे आंदोलन केले जात आहे. मुळामध्ये या सरकारने अनेक प्रश्न जे लोकांच्या आवश्यक गरजेचे आहे या प्रश्नाकडं दुर्लक्ष करून या ठिकाणावर सातत्यानं लोकांना पुढे जातीयवादामध्ये अडकून ठेवलेलं आहे. पुढे OBC Maratha हे लढाई लावलेली आहे आणि मूळ विषयापासून हे सरकार पळत आहे. आज जर का बघितलं तर डिझेलचे भाव जे मनमोहन सिंग सरकार होतं त्यावेळेस 50 रुपये डिझेल आणि 52 रुपये पेट्रोल होतं, परंतु आज जर का पाहिलं तर 100 पार यांनी केलेली आहे. या ठिकाणावर महागाईच्या भाजीपाला घ्या, गॅस घ्या, प्रत्येक ठिकाणी महागाई मोठ्या प्रमाणात वाढलेली आहे. त्याचबरोबर आज जर का तुम्ही बघितलं तर बेरोजगारीचा सुद्धा मोठा प्रश्न आहे. या बेरोजगारीच्याकडे लक्ष वेधलं पाहिजे. शिक्षण महाग झालेलं आहे. अनेक शाळा बंद करण्याचं काम हे शासन दत्तक योजनेच्या माध्यमातून करत आहे आणि त्या दृष्टिकोनातून या ठिकाणावर बघितलं तर भविष्य काळामध्ये आमच्या गोरगरिबांना शाळा शिल्लक राहणार नाही, सरकारी शाळा बंद होतील आणि खाजगी शाळेला प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे. या ठिकाणी केवळ त्यांना अदानी, अंबानी ह्या लोकांना पोसायचं आहे. आज जर का बघितलं, देशावर 2.5 लाख कोटी रुपयांचं कर्ज या ठिकाणी झालेलं आहे का 10 वर्षामध्ये हे जवळपास तिपटीनं वाढलेलं आहे. आणि अशाच पद्धतीनं जर का शासन चाललं, रुपयाची व्हॅल्युएशन आपल्या पडलेली आहे. आपल्यापेक्षा बांगलादेशाचा रुपया हा डॉलर हा कमी दराने त्यांना मिळतोय आणि आमच्या तिथे बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये नागरिकांना याला तोंड द्यावं लागतं. या ठिकाणी गंभीर परिस्थिती या देशामध्ये निघालेली आहे. तोडो फोडो आणि झोडो या पद्धतीनं त्यांचं राज्य करण्याचा प्रयत्न चालू आहे. सेनेला फोडलं, राष्ट्रवादीला फोडलं, फोडून आज त्यांना वाटत आहे की बुवा कुठे आपल्याला सत्ता मिळू शकत नाही या महाराष्ट्रात, तर या महाराष्ट्रामध्ये अनेक दिग्गजांना फोडण्याचा प्रयत्न आर्थिकदृष्ट्या ईडीचा धाक दाखवून या ठिकाणी इन्कम टॅक्सचा असेल, GSTचा असेल, अशा माध्यमातून धाक दाखवून या ठिकाणी लोकांना फोडण्याचं काम करत आहे. आमचं तर मत आहे, ज्यांच्यावर कोट्यवधी रुपयांचे आरोप आहे, ज्या ठिकाणी 70,000 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार झाला असं ते म्हणता, परंतु त्याच्यावर पुढे त्यांच्या सानिध्यात आल्यामुळे तो प्रश्न मिटून गेला. अशा अनेक लोकांवर या ठिकाणी तशा पद्धतीनं केलेलं आहे. जर का तुम्ही बघितलं, आता काही BJPमध्ये गेले तर तिथे काही वॉशिंग मशीन आहे का गुजरातचं? अनेक उद्योग आमचे गुजरातला पळून नेले जात आहे. ही सुद्धा गंभीर बाब या ठिकाणी लक्षात घेतली पाहिजे आणि त्याचा निषेध म्हणून आम्ही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये राष्ट्रवादीच्या माध्यमातून कलेक्टर कचेरीसमोर या ठिकाणी निवेदन देत आहोत. आज शेतकऱ्यांचा प्रश्न बघितला तर शेतकरी हवालदिल झालेले, अनेक तालुके आपले दुष्काळी आहे, तिथे दुष्काळ जाहीर केलेला नाही आणि त्या ठिकाणचे जे काही संकट आलं होतं अवकाळी पावसाचं, त्या अवकाळी पावसाच्या संकटामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांची हानी झाली, परंतु त्यांना कुठल्याही परिस्थितीची मदत या शासनाकडून अद्यापपर्यंत झालेली नाही. याचा निषेध करण्यासाठी शेतकऱ्यांच्या मालाला भाव मिळाला पाहिजे, बेरोजगारांना रोजगार मिळाला पाहिजे, कॉन्ट्रॅक्ट पद्धत बंद झाली पाहिजे, याचा निषेध करण्यासाठी आम्ही राष्ट्रवादी काँग्रेस महिला असतील, युवक असतील, फादर असेल, जिल्हा असेल, या सर्वांच्या माध्यमातून या ठिकाणी आंदोलन करत आहोत.
या आंदोलनात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते तसेच महिलांनी मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. सागर वाबळे, दक्ष न्यूज, Nashik.